सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांच्या घरासमोर रात्री एका दारुड्या तरुणानं धिंगाणा घातल्याची माहिती आहे. दारुड्या तरुणानं मध्यरात्री 1:30 वाजता थेट घरात घुसण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं. यानंतर शिरसाट यांच्या घराबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आला. ही घटना गंभीर होण्याच्या मार्गावर असल्याचं Sanjay Shirsat यांनी म्हटलंय. तर कुणी सुपारी दिली की काय असा संशय येत असल्याचं सुद्धा Sanjay Shirsat यांनी म्हटलंय.
10-12 सेकंद.
सकाळी जी काही मला माहिती मिळाली की त्याला या सगळ्या त्याचा क्राईम रेकॉर्ड जो पाहिला तर तो थोडासा खतरनाकच आहे. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत, परंतु आता जी काही मला माहिती मिळाली की तो निघताना मोटरसायकलीवर 2-3 मित्राला त्याने सांगितलं की आज मेरे को बडा काम मिला है और अपने पास बहुत पैसे आने वाले. आता नेमकं कोणी त्याला काय काम दिलं किंवा काय त्याचा होता इरादा होता त्याची मला कल्पना नाही. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत. मागे सुद्धा काही नोटाच्या प्रकरणामध्ये जे काही बनावट नोटा असतात त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याचा हात असल्याचा संशय आहे, म्हणून पोलीस त्याच्या पद्धतीने तपास करतायत. परंतु खऱ्या अर्थानं मी ज्याला किरकोळ घटना समजत होतो ती थोडी सिरियस होण्याच्या मार्गावर दिसते आणि मला वाटतं 1-2 दिवसामध्ये त्याचा सर्व खुलासा होईल. त्याला आता अटक केलेली आहे. म्हणून हा क्राईम त्याचा ट्रॅक असलेला माणूस आणि महत्वाचं म्हणजे आज मुझे बडा काम मिला है, माझ्याकडे जास्त पैसे येणार आहेत, तर हे त्याला कुणी सुपारी दिली किंवा काय याबाबत पोलीस तपास करतायत.